ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 17वा, श्रद्धात्रय विभाग योग. ज्ञानदेवकृत सद्गुरुस्तवन भाग 5वा. ओव्या आहेत 11 ते 15. ज्ञानदेव गणेश रूपात सद्गुरूंना वंदन करत आहेत. तव दुजया चेनी नावे तया, देहही नुरे पै देवराया, जेणे तू आपणया केलासी दुज.
हे देवराया, दुसरा जो तू त्या तुला ज्याने आपले रूप मानले त्याला द्वैताच्या नावाने स्वतःचा देहही वेगळा उरत नाहीच. म्हणजे जो तू आपला आत्मा समजला त्याला आपल्या सहवर्तमान संपूर्ण जग आत्मरूप दिसते.
तू ते करुनी पुढे जे उपाये घेती दवडे, तया ठासी बहुवे पाडे मागाची तू.
तुला विषय करून तुझ्या प्राप्तीच्या साधनाद्वारा जे धावा घेतात त्यांना तू पुष्कळ प्रमाणात मागेच राहतोस.
जो ध्याने सुये मानसी, तया लागी नाही तू त्याचे देशी, ध्यानही विसरे तेणेसी वालभ तुझ.
जो ध्यानाच्या योगाने तुला मनात आणू पाहतो त्याच्याकरता म्हणजे त्याच्या ध्यानाला विषय होईल असा तू त्याच्या देशात म्हणजे वृत्तीत नाहीस व जो ऐक्यबोधात तुझे ध्यानही विसरतो त्यावर तुझे प्रेम असते.
तू ते सिद्धची जो नेणे, तो नांदे सर्वज्ञपणे, वेदाही एवढे बोलणे नेघसी कानी.
जो तुला सिद्धच म्हणजे कृतीने प्राप्त होण्याजोगा नव्हे असा जाणत नाही, उलट जो शब्दादी साधनांनी तुझे आकलन करण्याचा प्रयत्न करतो तोच सर्व जाणणारा म्हणून मिरवतो. त्या शब्दज्ञानाच्या शब्दरूप साधनाने हे श्रीगुरु तुमची सिद्धी कशी होणार? कारण सर्वज्ञ म्हणून गाजलेल्या शब्दराशी रूप वेदाने केलेले आपले वर्णन जेथे आपल्या कानापर्यंत येण्याची पंचाईत पडते तेथे त्याचा काय पाड?
मौन गा तुझे राशी नाव, आता स्तोत्रिके बांधो हाव, दिससी तेतुली माव भजो काही.
महाराज, मौन हे आपल्या जन्मराशीवरून काढलेले आपले नाव आहे. असे असल्या कारणाने मी स्तुती करण्याची उत्कट इच्छा कोठे बाळगू? जे तुझे स्वरूप मला दृश्यत्वे करून दिसत आहे ते सर्व मिथ्या आहे, तर मग मी भजन कशाचे करावे?
ज्ञानदेव सद्गुरूंच्या कार्याचं वर्णन करताना म्हणतात की एकदा गुरुने शिष्याला आपले म्हटले की तो शिष्य दुजेपणाने उरतच नाही. द्वैत भावच राहत नसल्यामुळं दुजेपण तरी कसं असेल? ज्ञानदेव अमृतानुभवात म्हणतात की गुरु शिष्य हे दोन भाव सद्गुरूंनीच निर्माण केलेले आहेत. एकपणे नोहे सुसास, म्हणून गुरु शिष्याचे करुनी मिस, पाहण्याची आपुली वास पाहत असे. अशा या परमात्म्याला एकपणा सुसह्य न झाल्यामुळे तो शिष्याचे निमित्त करून आपणच आपल्याला पाहतो.
एकाकी न रमते या श्रुतिवचनाप्रमाणे परमात्म्याला एकट्याने कर्मेनासे होते, म्हणून तो आपल्यातच अनेकपणाची मांडणी करतो. शिष्याच्या निमित्ताने तो आपणच आपले दोन भाग करतो. त्यातला एक गुरु होतो आणि एक शिष्य होतो, कारण त्यांना द्वैतातून मिळणारे उपासना सुख भोगायचं असतं. तेव्हा गुरु व शिष्य यांच्यात भेद नाहीच, दोघे एकरूपच आहेत. मग द्वैत कुठलं? मग गुरु व शिष्य असे हे जे द्वैत दिसते ते त्यांची इच्छा असेपर्यंतच. हा शिष्य जेव्हा गुरूंचे भजन करू पाहतो तेव्हा त्याला एकत्वाची अनुभूती येते. मग द्वैतात होणारे भजन पूजन अशा अवस्थेत कसे होणार? अशी वास्तविक स्थिती असताना जे शिष्य श्री गुरूंची वेगळेपणाने उपासना करू पाहतात त्यांना हा एकत्वाचा अनुभव येत नाही. अशा शिष्यांसाठी सद्गुरू मागेच राहतात. त्यांना गुरु वास्तविक भेटतच नाहीत असंच म्हणावं लागतं. ते द्वैत रूपानेच उरतात. अशा शिष्यांना साधनांचे व्यर्थ कष्ट मात्र होतात. कोणी शिष्य सद्गुरूंना वेगळे समजून त्यांचे ध्यान करतात, म्हणजे पुन्हा त्यांना वेगळेपणानेच पाहतात. सद्गुरू हे ध्यानाचा विषय होत नाही. शिष्य असे द्वैत पाहत असेल तर ते ध्यानही व्यर्थ आहे. पण जो ऐक्यभावाने सद्गुरूंची उपासना करतो असे शिष्य मात्र सद्गुरूंना फार आवडतात. सद्गुरूंचं अशा शिष्यावर प्रेम असतं. सद्गुरू स्वरूप हे नित्यसिद्धच असतं. ध्याता ध्यान ध्येय अशी त्रिपुटी लोप पावते तेव्हाच सद्गुरूंची खरी भेट होते. ते स्वरूप मायारहित आहे, त्यामुळे ते शुद्धच आहे आणि जाणते सद्गुरूंना तशाच स्वरूपात जाणतात. पण वेदांनी त्यांचे अमाप वर्णन केलेलं आहे. अर्थात हे द्वैतभावाने वर्णन केलेले असल्यामुळं वेदांनी सुद्धा ते स्वरूप खरे जाणलं असं म्हणता येत नाही. तो केवळ बोल घेवडेपणाच ठरतो. एवढे वर्णन करून शेवटी वेदही थकले व नेती नेती म्हणून गप्प बसले, कारण त्याचे खरे वर्णन झालंच नाही असं त्यांना वाटलं. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की हे गुरु गणेंद्र, मौन म्हणजे गप्प राहणे हेच खरे तुमचे नाव आहे. मौनातच खरा आनंद उपभोगता येतो. आणि असे जर आहे तर मी तुमची स्तुती करायची लालसा कशाला धरू? जे समोर दिसते ते शब्दाने सांगता येते, ते सर्व मायाजालच आहे. परमात्मा सद्गुरू तर शब्दांच्या पलीकडला आहे. मग शब्दांनी तुमची उपासना कशी शक्य आहे? असं म्हणून मौन हीच सद्गुरूंची स्तुती आहे असं ज्ञानदेव सांगत आहेत. मौन गा तुझे राशी नाम. ज्ञानदेव म्हणतात की मौन हे त्यांचं जन्मराशीवरून काढलेलं नाव आहे. ज्याची रास सिंह असेल त्याचे नावाचे अक्षर म असते. यावरून ज्ञानदेव गुरुतत्वाची रास सिंह मानतात असं दिसून येतं. सिंह हा मदोन्मत्त हत्तींचे गंडस्थळ फोडण्यास समर्थ असतो. तसे सद्गुरू हे शिष्याचे कामक्रोधादी मदोन्मत्त हत्तीसारखे असणारे दोष पूर्णपणे दूर करण्यास समर्थ असतात. जणू त्यांचे हे कार्य सिंहासारखेच असते.
सिंह राशीचे आद्याक्षर म आहे, त्यावरून सद्गुरूंचे जणू काही मौन हेच नाव ठेवलेलं आहे. सद्गुरू मौनाचीच भाषा बोलतात. त्यांच्या कृपादृष्टीचा एक कटाक्षच शिष्याचा उद्धार करण्यास पुरेसा असतो. त्यासाठी वाचेचे कामच पडत नाही. ते मौनातूनच शिष्याला ज्ञान देतात आणि अशा सद्गुरूंचे वर्णन वाचेलाही शक्य नसते. त्यामुळे शिष्य सुद्धा सद्गुरू वर्णन करताना मूढच होतो. असे हे त्यांचे राशीनाम सार्थच ठरते. सिंह ही अग्नितत्वाची रास आहे. तिचा स्वामी रवी म्हणजे सूर्य आहे. त्यामुळे ते सूर्याप्रमाणे शिष्याकडील अज्ञानरूपी अंधकार दूर करतात. या राशीत जे लोक जन्माला येतात ते सूर्यासारखे तेजस्वी असतात. त्यांची कीर्ती दूरवर पसरते. हे लोक उदार असून त्यांना दुसऱ्याबद्दल सहानुभूती असते. उपकारक सत्कृत्य करणे, अपराध्याला क्षमा करणे, कल्पक, कर्तृत्ववान, दृढनिश्चयी हे सिंह राशीचे विशेष गुण सद्गुरूंच्या ठिकाणी असतात. म्हणून ज्ञानदेव सद्गुरूंची रास सिंह असून त्यांचे मौन हे राशीनाम आहे असं म्हणत आहे. पुढे ज्ञानदेव गुरुस्तवनाचा समारोप व फलश्रुती सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.